नमस्ते बालमित्रांनो, मी कुटे परिघा, गोखले एज्युकेशन सोसायटीचे प्रायमरी स्कूल संगमनेर. बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील पुरंदरचा वेढा व तह हा बारावा धडा शिकणार आहोत. बालमित्रांनो, मागील धड्यामध्ये आपण शिकलो आहोत की शिवरायांनी औरंगजेब बादशाहचा मामा शाहिस्ता खान याला पराभूत केले. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशाहच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. तेव्हा बादशावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे सुरत, कुठे पुणे. सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ. बालमित्रांनो, या चित्रामध्ये बघा, या ठिकाणी पहिले चित्र आपल्याला सुरत शहरातील एक प्रसंग आपल्याला दिसत आहे. सुरत शहरावर छापा घातला. सुरत ही मोठी व्यापारपेठ होती. खूप सधन, सधन म्हणजे श्रीमंत, सर्व गोष्टींनी संपन्न अशी व्यापारपेठ होती. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही बरं का. चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही. चर्च म्हणजे ख्रिश्चन लोकांचे प्रार्थना स्थळ आणि मशीद हे तुम्हाला माहितच आहे मुस्लिम लोकांचे प्रार्थना स्थळ. या प्रार्थना स्थळांना त्यांनी हात लावला नाही, स्त्रियांना त्रास दिला नाही. सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशाह भयंकर चिडला. त्याने मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला. मिर्जा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. बालमित्रांनो, या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला दोन नंबरचे चित्र हे मिर्जा राजे जयसिंग यांचं दिसत आहे. त्यांच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. तीन नंबरचे चित्र या ठिकाणी दिलेर खानचे चित्र आहे. त्यांच्यासोबत अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. प्रचंड फौज म्हणजे मोठे भरपूर सैन्य त्यांच्या सोबत दिले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले होय. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच सन सोळाशे चौसष्ट मध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली.
ती बातमी अशी की शहाजीराजे म्हणजे शिवरायांचे वडील यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले. निधन झाले म्हणजे त्यांचा मृत्यू झाला, ते स्वर्गवासी झाले. शिवराय आणि जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुःखाचा डोंगर म्हणजे खूप मोठे दुःख झाले. मातोश्रींच्या म्हणजे जिजाऊंच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखातून स्वतःला सावरले. बालमित्रांनो, या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला पुरंदर किल्ल्याचे चित्र दिसत आहे. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड आणि बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड बिमोड होऊ शकणार नाही. बिमोड होणे म्हणजे नाश होणे. बिमोड होऊ शकणार हे दिलेर खान जाणून होता आणि त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा घालविण्याचे ठरविले. पुरंदरला मुघलांचा वेढा याविषयी आता आपण माहिती पाहूया. दिलेर खानची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूर गडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. बालमित्रांनो, आपल्याला या ठिकाणी चित्रामध्ये समशर बहादर मुरारबाजी देशपांडे यांचं चित्र दिसत आहे. मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान यांच्यातील युद्ध आता युद्ध प्रसंग आता आपण ऐकूया. दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले, पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले, लढू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बाले किल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याने पाचशे मावळे निवडले. त्यांना घेऊन त्याने मुघलांवर हल्ला करायचा बेत केला. बेत केला म्हणजे योजना आखली. बाले किल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्याचे मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला. धुव्वा उडवला म्हणजे त्या मुघल सैन्याला पराभूत केले. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावा धाव, आरडाओरड, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला.
त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला. थक्क झाला म्हणजे आश्चर्यचकित झाला. आता यानंतर आपण मुरारबाजीचा अतुल पराक्रम, अतुल परा म्हणजे तुलना होऊ शकणार नाही असा उल्लेखनीय पराक्रम आता आपण पाहूया. दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चौकडून घेरले. चौकडून म्हणजे सर्व बाजूंनी घेरले. इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले, क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. कौल घेणे म्हणजे निर्णय घेणे. बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. मुरारबाजीने दिलेर खानचे शब्द ऐकले आणि रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जागीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान यांचा युद्ध प्रसंग या चित्रात आपल्याला दिसत आहे. आणि दिलेर खान हत्तीच्या वर अंबारीत बसलेला आहे आणि तो बाण सोडताना आपल्याला या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे. त्याने अंबारीतून बाण सोडला, तो थेट मुरारबाजीच्या कंठात घुसलेला आहे आणि मुरारबाजी जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बाले किल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले, पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तैसेच शूर आहो, हिम्मत धरून लढतो असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले, पुन्हा जोशाने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील. शिवरायांना ते नको होते. म्हणून शिवरायांनी पुरंदरचा तह करण्याचे ठरविले. पुरंदरचा तह याविषयी आता आपण माहिती पाहूया.
पुरंदरचा तह करणार काय, शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्यांनी त्यांच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. मुत्सद्देगिरीचे म्हणजे राजकारण, चातुर्य, वेळ पाहून कृती करणे, निर्णय घेणे. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण रजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे, लोकांचे हाल होत आहेत, लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता बरं का. धूर्त म्हणजे चलाख, लबाड, कपटी, कारस्थानी. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहाच्या अटी अशा होत्या. या तहामध्ये असे ठरले की शिवरायांनी तेवीस किल्ले व त्या खालचा चार लक्ष होणांचा मुलूक मुघलांस देण्याचे कबूल केले. होन म्हणजे काय? तर बालमित्रांनो, आता आपल्या सध्याचे चलन रुपये जसे आहे ना, तसे त्या काळामध्ये शिवकालीन काळामध्ये होन हे एक चलन होते आणि ते सोन्यापासून बनवलेले होते. हा तह सोळाशे पासष्ट साली झाला. आपल्याला या ठिकाणी चित्रामध्ये शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्या दोघांमध्ये तह झाल्याचे चित्र दिसत आहे. पुरंदरचा तह झाला याच वेळी शिवरायांनी आग्र्यात जाऊन बादशाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला. बादशाह कपटी आहे, स्वतःच्या भावाशी सुद्धा त्याने दगलबाजी केली. दगलबाजी करणे म्हणजे फसवणे, आणि स्वतःच्या भावाला सुद्धा बादशाने फसवलेले आहे हे शिवराय ओळखून होते. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आपण बादशाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले आणि अशा प्रकारे या ठिकाणी पुरं पुरंदरचा तह झालेला आहे. बालमित्रांनो, हा धडा आपण दोन तीन वेळा मन लावून वाचा आणि या धड्याखालील स्वाध्याय सोडवा, धड्याखालील प्रश्नोत्तरे लिहा, तुम्ही स्वतः उत्तरे शोधा, हस्ताक्षर छान काढा आणि प्रश्नोत्तरे लिहून झाल्यानंतर ही प्रश्नोत्तरे वाचा आणि लक्षात ठेवा. या धड्यावर आधारित मी तुम्हाला एक उपक्रम सांगणार आहे. तुमच्या परिसरातील किल्ल्याला भेट द्या आणि त्या किल्ल्याविषयी तुमच्या शिक्षकांकडून किंवा पालकांकडून माहिती मिळवा.
कोरोनापासून सुरक्षित राहण्यासाठी सुरक्षित अंतर राखा, हात साबणाने वारंवार धुवा आणि मास्क व्यवस्थित लावा. बालमित्रांनो, तुम्ही घरीच राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.